हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज माझी तब्येत बरी नव्हती आणि मी डायरेक्ट उठले साडेनऊला. सगळ्यात पहिले मी उठते, पण आज कोणीच उठलं नाही लवकर आणि सगळेजण साडेनऊ वाजता उठले. उठले तर माझे डोळे थोडेसे सुजल्यासारखे वाटत होते, कारण की रात्री झोप नाही झाली माझी. खोकला खूप येत होता आणि घसा पण खूप दुखत होता, त्यामुळे माझी झोपच नाही झाली. मग मला रात्री झोप नाही आली तर मग सकाळी लवकर जाग पण आली नाही आणि बाहेर येऊन बघते तर काय सगळीकडं उजेड उजेड, साडेनऊ वाजले होते. मी म्हटलं जाऊ द्या, काय करणार, बरं नसल्यावरती काहीच करू शकत नाही. मग टिफिन वगैरे काही आज बनवलं नाही. आता उठली आहे, प्रांजलचे पप्पा गेलेत आंघोळीला, ते उठले माझ्या अगोदर लवकर लवकर म्हणजे काय दहा मिनटाच्या अगोदर उठले आणि पाणी भरत होतं टाक्यांमध्ये, किचनची पण टाकी भरलेली. मग किचनची टाकी वगैरे भरून घेतली. घसा खूप दुखत होता, बोलायला पण जमत नव्हतं, म्हणजे सर्दी होण्याच्या अगोदर एकदम तडतड तडतड करत होतं, तसंच होत होतं मला. आणि खोकल्यानंतर माझा घसा पूर्ण लाल झाला होता. आता आंघोळ वगैरे झाली माझी आणि देवपूजा करून घेतली आहे. कालचे खूप फ्लावर उर उरले होते नाही का केळवणसाठी आणलेले, तर तेच म्हटलं आता आठ दहा दिवस तेच पुरतील देवांच्या पूजेसाठी. आणि जे खाली टाकले होते तर ते तर कचऱ्यामध्ये टाकले, कारण की एक किलो आणले होते आणि थोडेसेच वापरले, कारण की डेकोरेशन करायला जास्त टाईमच नाही भेटला म्हणून थोडे वापरले आणि खूप सगळे उरले होते. तर आता ते आठ दहा दिवस जातील पूजेसाठी. तर तुम्हाला दाखवते मी पूजा वगैरे कशी केली आहे आणि आमच्या देवघरात टाक पण कसे झाले होते आणि मी कोणते कोणते टाक आणले ते पण दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा स्वामी समर्थ आहे, सप्तशृंगी माता, लक्ष्मी माताचा फोटो. तर त्याच्यानंतर ना हे जे दोन नवीन टाक दिसत आहे ना तुम्हाला, खंडोबाचे आणि आई तुळजाभवानीचे, हे मी दोन टाक आणलेले आहे. अशा पद्धतीने माझी छान अशी देवपूजा झालेली आहे. एवढी छान अशी देवपूजा करून घेतली. आणि आता बघा एवढे फ्लावर्स उरलेले आहेत, जवळपास अर्धा किलोला वर असतील हे, तर एवढे उरलेत. आता हे आठ दहा दिवस मी वापरणार आहे, कारण की खराब तर नाही होणार आहे, खूप फ्रेश फ्रेश फ्लावर्स आहे. तर करूया यूज आपण नाही का, देवाला रोज लागतातच. तर आता मी ठेवून देते, आता स्वयंपाक करायला घेते. आता घेतला आहे मी स्वयंपाक करायला. तर बनवते चवळीच्या घुगऱ्या किंवा चवळीची उसळ म्हणू शकतो आपण. तर चवळीची उसळ बनवते आणि नाश्त्यासाठी आज मी खाणार आहे पपई. पपई आणली होती प्रांजलच्या पप्पाने, दोन तीन दिवस झाले आणि तशीच पडून होती. मग काल थोडी अर्धी कट केली होती आणि अर्धी होती, म्हटलं खराब होऊन जाईल फ्रीजमध्ये ठेवून. मग आता मी थोडीशी पपई कट केली आणि आता तुम्हाला उसळची रेसिपी तर उसळची रेसिपी दाखवते तुम्हाला. तर बघा तुम्ही. तर बघा इथं ना लसूण घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, थोडे शेंगदाणे, कांदा, टोमॅटो आणि याच्यात अद्रक, हिरवी मिरची आणि खोबरं, हे काय म्हणतात त्याला, लसूण घेतलाय. आणि इथं घेतली मी पपई कट करून, थोडासा चाट मसाला टाकून खाऊया. आणि थोडी मटकी पण भिजवली आहे. भाज्या थोड्याशा कमी राहिल्या आहे, तर म्हटलं थोडं कडधान्य पण करूया. आणि याच्यात टाकली आहे उसळ, नाही का, दोन तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घेते पहिले चवळी आणि मग त्याची आपण रेसिपी करूया, उसळ बनवूया.
इथं कढई घेतली, कढईमध्ये तो दोन ओगळ्या तेल टाकलं, त्यानंतर मोहरी टाकली, त्यानंतर थोडीशी जिरे टाकले, चांगले असे तडतडून द्यायचे, तेल पण चांगलं गरम होऊन द्यायचं. त्यानंतर मी तुम्हाला दाखवले ना लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला, तर तो आपण तेलामध्ये छान असं परतून घेणार आहे. त्यानंतर थोडेसे चवळी आणि शेंगदाणे वाटून घेणार आहे आणि या एका याच्यामध्ये सगळं तिखट वगैरे काढून घेतले, लाल तिखट, हळदी, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि कढीपत्ता टाकायचंच राहून गेलं, तर मग कढीपत्ता वरतून टाकला. आणि थोडासा कांदा कट केला होता, एक कांदा छोट्या आकाराचा, तर तो कांदा पण असा चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि मसाले काढून घेतलेले मी, तर ते मसाले पण आता टाकून घेऊया. मसाले पण चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. त्यानंतर टोमॅटो टाकून घेऊया. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तर आपण टोमॅटो पण चांगला परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत चांगले मसाले परतून घेऊन घ्या. कमी गॅसवरती चांगले मसाले परतवायचे. तर बघा इथं आपला मसाला चांगला परतून झालेला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण टाकूया थोडंसं मीठ टाकूया. त्यानंतर आपण चवळी, शेंगदाणे आणि उकळलेले चवळी मिक्स करून घेतलेले आहे. आता हे सगळं टाकून घेऊया आणि छान अशी आपली चवळीची आमटी म्हणा किंवा चवळीच्या घुगऱ्या म्हणा किंवा चवळीची उसळ म्हणा अशी रेडी झालेली आहे. आता फक्त याला दहा मिनटं चांगलं उकळून घ्यायची आणि आपली इथं उसळ रेडी होणार आहे. मस्त मिक्स करून घ्यायचे. तर चला आता मस्त उकळून झाली आहे आपली चवळी. इथं चवळीची आपली उसळ तयार झालेली आहे. मस्त गरम गरम चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. इकडे माझ्या गरम गरम चपाती पण चालू आहे.
छान अशा चपाती, उसळ, तुम्हाला बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर आवडत असेल तर ती पण तुम्ही खाऊ शकता. इथं ना चपात्याचा म्हणजे चार रात्रीच्या चार पाच चपात्या उरल्या होत्या, त्याचा मी चिवडा बनवून घेणार आहे. तर इथं माझं मोबाईलला स्टोरेज खूप झाल्यामुळे थोडासा पुढं व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाही चपातीच्या चुऱ्याचा किंवा चपातीचा चिवडा म्हणू शकतो. तर शेंगदाणे, लसूण, जिरे आणि कढीपत्ता हे चांगलं तेलामध्ये परतून घेतलं, कांदा परतून घेतला आणि हिरवी मिरची किंवा लाल तिखट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट टाकून बनवून घ्या. पो आणि थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची, छान असा चपातीचा चिवडा तयार होतो. कारण की माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेज खूप झालं आहे, त्यामुळे आड म्हणजे एकदमच मध्येच माझा व्हिडिओ बंद झाला. आणि मस्त मीठ टाकून छान असा परतून घ्या. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तर काळजी घ्या, बाय बाय.